सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्याकांडाला 6 महिने झालं तरी न्याय मिळत नाही, साधा गुन्हा सुद्धा दाखल होत नाही. पोस्टमॉर्टम रिपोर्ट आमच्या बाजूने, मॅजिस्ट्रेटचा अहवाल आमच्या बाजूने. आता हायकोर्ट सुद्धा म्हटलंय की 8 दिवसाच्या आत गुन्हे दाखल करा. 8 दिवस होऊन गेले तरी गुन्हा दाखल होत नाही. राज्य सरकार कुणाच्या दबावाखाली आहे? राज्य सरकार या आरोपीला का पाठीशी घालतंय? पहिल्या दिवसापासून गृहमंत्री असतील, राज्य सरकार असेल, या प्रकरणाची दिशाभूल करत आहे. आज हायकोर्टाच्या आदेशाची पायमल्ली केली जाते, हायकोर्टाच्या आदेशाला केराची टोपली दाखवली जाते. हे संतापजनक आहे. सोमनाथ सूर्यवंशीचं कुटुंब न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. शहीद सोमनाथ सूर्यवंशीने संविधान वाचवण्यासाठी आपलं बलिदान दिलं. आता आम्हीही शांत बसणार नाहीत. राज्य सरकारला आम्ही इशारा देतोय की हे प्रकरण गांभीर्याने घ्या आणि हायकोर्टाच्या आदेशाचा पालन करून तात्काळ आरोपीवरती गुन्हे दाखल करा, अन्यथा या ठिकाणी राज्यव्यापी रस्त्यावर उतरून we want जस्टिसचा नारा देत आंदोलन छेडल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत. आता रस्त्यावर उतरल्याशिवाय आमच्या पुढं पर्याय नाही, कारण आपले सोमनाथ सूर्यवंशीला न्याय देण्याचे मनसुबे दिसत नाहीत. आम्ही निषेध करतो आणि सोमनाथ सूर्यवंशीचा न्याय कुठे असा प्रश्न सुद्धा राज्य सरकारला विचारतो. कोर्टाचा आदेश न पालन करणाऱ्यावर सुद्धा कठोर कारवाई झाली पाहिजे अशी ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे.